आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या संकल्पनेतून स्वातंत्र्यवीर वि दा सावरकरांचे स्मारक नव्याने साकारणार. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांचे स्मारक आता नव्याने साकारणार आहे. माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या पुढाकारातून स्मारक परिसराचा विकास होणार आहे. सदर कामाचे आज भूमिपूजन भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी व माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या संकल्पनेतून सततच्या पाठपुराव्यामुळे धुळे महानगरपालिका विकास शुल्क निधी अंतर्गत सदर पुतळ्याचे सुशोभीकरण व नूतनीकरण होईल. त्यासाठी सुमारे एक कोटी रुपये खर्चाचे काम मंजूर करण्यात आले आहे. सदर स्मारकाचे सुशोभीकरण व्हावे अशी मागणी हिंदुप्रेमी बांधवांची होती. त्यामुळे सदर काम उत्कृष्ट दर्जाचे व्हावे यासाठी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी प्रथमपासूनच आग्रही भूमिका घेतल्याने सदरच्या कामास मूर्त स्वरूप प्राप्त झाले आहे. सुमारे एक कोटी खर्चाच्या या कामात पुतळा परिसर सुशोभीकरण, रेलिंग, छोटा बगीचा इत्यादी कामांचा समावेश आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आम्ही करणार आहोत. ज्या वेळेला पांझरा नदीकाठी सभा घेण्यात आलेली होती, धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्यावेळेला आपले तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस आणि आपले गिरीशभाऊ महाजन तसेच धुळे शहराचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे तसेच विधान सभा प्रमुख अनुभैया अग्रवाल तसेच महानगराचे जिल्हा अध्यक्ष गजूशेठ आंपडकर यांनी धुळेकर राजवर्धन कदम बांडे बाबासाहेब यांनी जो धुळेकर जनतेला जो शब्द दिलेला होता की सावरकरांचं स्मारक आम्ही करू असा शब्द दिलेला होता, त्या शब्द दिलेला पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेला शब्द पाहण्याची संधी मला मिळाली. मी फार भाग्यवान आहे की सावरकरांचा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारकाचं कामाचं जी महानगरपालिकेच्या विकास शुल्कमधून तरतूद मी महापौर असताना या कामासाठी एक कोटीची तरतूद केलेली आहे आणि त्या कामाचा आज भूमी भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी मध्ये यांचा नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी जन्म झाला. त्यांचे वडील दामोदर पंत आणि आई राधाबाई यांना तीन अपत्य होते. त्या तीन अपत्यापैकी दोन नंबरचे आपले सावरकर हे होते. त्यांचे मोठे बंधू बाबाराव सावरकर आणि लहान बंधू नारायण सावरकर असा त्यांचा परिवार होता. परंतु लहानपणापासूनच सावरकरांना स्वातंत्र्य देशभक्ती त्यांचा कणाकणात भरलेली होती. एक थोर देशभक्त, साहित्यिक, कवी, थोर समाज सुधारक असे आपले स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्या देशासाठी, स्वातंत्र्यासाठी खूप मोठा लढा दिलेला आहे. त्यांना पन्नास वर्षाची अंदमानच्या तुरुंगामध्ये जी शिक्षा झाली होती, त्या शिक्षा ती शिक्षा ती शिक्षा भोगत असताना त्यांचा अतोनात छळ करण्यात आला. गाण्याच्या तेलाच्या घाण्याला त्यांना बैलासारखं तिथे सावरकरांना.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.